नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या धार्मिक स्थळाबद्दल बोलणार आहोत.
हो, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर.
हे महाराष्ट्रातल्या औरंगाबाद जिल्ह्यात आहे.
बरोबर, वेरूळजवळ.
हो, वेरूळ. आणि विशेष म्हणजे हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी शेवटचं म्हणजे 12वं ज्योतिर्लिंग मानलं जातं.
अगदी.
आपल्याला एका श्रोत्याने घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग इतिहास आणि प्रवास यावर आधारित काही माहिती पाठवली आहे. तर याच माहितीच्या आधारावर आपण आज जरा या मंदिराविषयी बोलूया.
हो, नक्कीच. या माहितीत म्हटल्याप्रमाणे याचा उल्लेख शिवपुराणातल्या कोटिरुद्र संहितेत आहे.
अच्छा.
हो, म्हणजे याचं धार्मिक महत्त्व खूप जुनं आणि गहन आहे.
आणि या मंदिराच्या उगमाची कथा पण दिली आहे माहितीत, जी खूपच म्हणजे हृदयस्पर्शी आहे.
घृष्णेची कथा?
हो, शिवभक्त घृष्णेची, तिच्या भक्तीमुळे भगवान शिव प्रसन्न झाले असं म्हणतात.
आणि मग ते एका तलावाजवळ ज्योतिर्लिंग रूपात प्रकट झाले.
म्हणूनच याला घृष्णेश्वर असं नाव मिळालं, म्हणजे घृष्णेचा ईश्वर. बरोबर?
अगदी तसंच. नावामागेच भक्ती आणि श्रद्धेची कथा आहे.
खरे.
पण यात आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे ऐतिहासिक संदर्भ. श्रोत्याच्या माहितीनुसार 18व्या शतकात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी याचा जीर्णोद्धार केला.
हो, 18व्या शतकात अहिल्याबाईंचं काम तर खूप मोठं आहे देशभरात.
बरोबर. त्यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केलाय आणि घृष्णेश्वर त्यापैकीच एक महत्वाचं मंदिर.
आपल्या माहितीत मंदिराच्या बांधकामाबद्दल काय सांगितलंय? काही खास आहे का?
दिलंय. हे मंदिर पूर्णपणे लाल दगडात बांधलेलं आहे असं म्हटलंय.
लाल दगडात, ओके.
आणि त्याची जी शैली आहे, स्थापत्य शैली, ती म्हणजे दक्षिण भारतीय आणि आपली पारंपरिक हिंदू मंदिर शैली यांचं मिश्रण आहे.
अच्छा.
पण याहूनही एक विशेष गोष्ट आहे जी आपल्या माहितीतून कळते.
कोणती?
ती म्हणजे इथे स्त्रियांना थेट गर्भगृहात प्रवेश मिळतो, म्हणजे शिवलिंगाला स्पर्श करण्याची परवानगी आहे.
अरे वा, हे खरंच खूप महत्वाचं आणि पुरोगामी आहे.
हो ना, कारण आजही अनेक ठिकाणी असे निर्बंध दिसतात.
बरोबर. ही परंपरा घृष्णेश्वर मंदिराला खास बनवते. अच्छा, तर मग तिथे पोचायचं कसं? म्हणजे जर कोणाला जायचं असेल तर?
प्रवासाबद्दल पण माहिती आहे. तसं सोपं आहे. औरंगाबाद शहर मुख्य केंद्र आहे जवळचं.
हो, औरंगाबाद.
तिथलं रेल्वे स्टेशन मंदिरापासून साधारण 30 किलोमीटरवर आहे. आणि विमानतळ पण जास्त लांब नाही, सुमारे 35 किलोमीटर.
ओके.
आणि माहितीत लिहिलंय की औरंगाबादहून वेरूळसाठी ST buses मिळतात किंवा खाजगी टॅक्सी वगैरे पण सहज उपलब्ध आहेत.
आणि स्वतःच्या गाडीने गेल्यास?
औरंगाबाद खुलताबाद वेरूळ हा मार्ग सोयीचा आहे असं दिसतंय.
ठीक आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूला अजून काही बघण्यासारखं आहे का? माहितीत काही उल्लेख आहे?
हो, नक्कीच आहे. मंदिराच्या अगदी जवळ जगप्रसिद्ध वेरूळ लेणी आहेत.
वेरूळ लेणी म्हणजे Ellora केव्स.
हो, त्याच. युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे ते.
म्हणजे एकाच भेटीत दोन्ही होऊ शकतं, ज्योतिर्लिंग दर्शन आणि जागतिक वारसा स्थळाला भेट.
बरोबर. आणि इतकंच नाही, जवळ दौलताबादचा किल्ला आहे. औरंगाबाद शहरात बीबी का मकबरा, पंचक्की ही ठिकाणं पण आहेत जवळपास, असं माहितीत म्हटलंय.
वाव!
म्हणजे हे फक्त एक धार्मिक स्थळ नाहीये, तर इतिहास, संस्कृती आणि निसर्गरम्यता यांचा सुंदर संगम आहे इथे.
अगदी.
एक शेवटची टीप दिली आहे माहितीत फोटोग्राफीबद्दल. मंदिराच्या आत फोटो काढायला परवानगी नाही.
पण बाहेरच्या परिसरात काढू शकतो.
ओके. तर या सगळ्या माहितीतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? काय महत्वाचं वाटतंय?
निश्चितच. म्हणजे बघा, ही जागा केवळ 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून महत्वाची नाहीये. त्याचा शिवपुराणातला उल्लेख त्याची प्राचीनता सांगतो. घृष्णेची कथा भक्तीचं सामर्थ्य दाखवते. मग अहिल्याबाईंनी केलेला जीर्णोद्धार ते ऐतिहासिक सातत्य आणि एका स्त्री नेतृत्वाचं प्रतीक आहे.
खरंय.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्त्रियांना गर्भगृहात प्रवेश देण्याची जी परंपरा आहे, ती सामाजिक सर्वसमावेशकता दाखवते.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी मिळून हे स्थान म्हणजे श्रद्धा, इतिहास आणि सामाजिक प्रगतीचा एक अनोखा संगम वाटतो.
अगदी सहमत.
यावरून एक विचार येतो मनात की आपली जी प्राचीन श्रद्धास्थानं आहेत, ती केवळ भूतकाळाचे अवशेष नाहीयेत.
नाही.
ती वर्तमानातही कशी महत्वाची राहू शकतात आणि बदलत्या काळानुसार सर्वसमावेशकतेचं एक उदाहरण कसं बनवू शकतात, यावर खरंच विचार करायला हवा.